MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोल बजरंग बोल बजरंग जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मागतो मी पांडुरंगा.
इथं आलेलो आहे, तर काय सांगाल आपण आपल्या गणेश मंडळावर?
आमचा हा मानाचा तिसरा गणपती आहे. आमचं 100 वर्ष आहे. आमचे प्रत्येक वर्ष आमच्या हनुमान गणेश मंडळात पारंपरिक देखाव्यात आमचा प्रत्येक वर्षी पहिला नंबर लागतो आणि आमच्या जुन्या जाणकार अध्यक्षांनी हे शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. आमच्या हनुमान मंडळात देखावे पाहण्यासाठी कायम गर्दी असते. कायम म्हणजे प्रत्येक वर्षी नवीन नवीन ऐतिहासिक पौराणिक कथा ज्या असतात त्याच्यावर आमचं फोकस असतो. त्याच्यामुळे आमच्या मंडळाने प्रत्येक वर्षी अशा चांगल्या चांगल्या हे केलेलं आहे आणि यावर्षी 100 वर्षी आम्ही आमच्या मंडळात राजवाडा दाखल केलेला आहे.
काय सांगाल आपण आपल्या मंडळाबद्दल?
आमचं हे मानाचा तिसरा गणपती आहे आणि हे शताब्दी वर्ष आम्ही साजरं करतो आहे. भरपूर प्लॅन या गणपतीमध्ये आम्ही घ्यायचं ठरवलं होतं, पण गणपतीमधील जे मंडळातील काही कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या घरी काही दुःखद घटना घडल्यामुळे बरेचसे कार्यक्रम आम्ही आता ते पुढे ढकललेले आहेत. तर ह्या वर्षभर आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करणार आहे. यापूर्वी मंडळाने पौराणिक, सामाजिक, धार्मिक या क्षेत्रामधले देखावे साजरे केलेले आहेत. तसेच समाजसेवेचं पण भरपूर काही व्रत केलेलं आहे. अन्नदानाचं कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे. रक्तदान आम्ही घेतलेलं आहे. या माध्यमातून बरेच तरुण पोरांना पण इथे स्टेज डेअरिंग आली. तसेच विविध त्यांना विविध क्षेत्रामध्ये ते त्यांच्या प्रगती होत गेली. तर असं आमचं हे जे मंडळ गेले 100 वर्षापासून आहे. म्हणजे आमचे वडील पूर्वी या मंडळाचे सदस्य होतं, आता मी आहे आणि माझा मुलगा पण आहे. म्हणजे हे पारंपरिक पद्धतीने चालणारं आमचं मंडळ आहे, जे परंपरागत त्यांचे मुलंसुद्धा या मंडळाचे सदस्य असतात. आणि शिवाय विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी आम्ही जे पण कोणी कुठेही असेल महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, तरी विसर्जन मिरवणुकीला 100% हे ह्या गणपतीच्या मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला हजर राहतातच.
मी सचिन जाधव. माझे गेले 4 पिढ्या ह्या मंडळाचं सभासद आहेत. या मंडळाचं आमचं 100वं वर्ष आहे आणि दरवर्षी आम्ही नवीन उपक्रम म्हणजे काही ना काही नवीन बोध घेता येईल असं काहीतरी आम्ही दरवर्षी करतो. कधी वेगवेगळे देखावे आम्ही मिरवणुकीला असतात. मिरवणुकीला एकदम म्हणजे दरवर्षी आपल्या मंडळाचं जे आहे मिरवणुकीला उत्कृष्ट पद्धती म्हणजे जसं आमच्या माजी अध्यक्षांनी सांगितलं की महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असो, मिरवणुकीच्या वेळेस सगळेजण एकत्र येतात आणि गल्लीमध्ये जी आहे आमची मारुती आळी, हे 100 वर्ष आहे. या 100 वर्ष पूर्ण झाले पण प्रत्येक घरातून प्रत्येक म्हणजे छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं योगदान या गोष्टीसाठी आहे. आता तुम्ही काही वेळापूर्वी आले असता तर तुम्हाला पाहिलं असतं की अगदी लहान लहान मुलं एकदम उत्स्फूर्तने मंडळात सहभागी होतात आणि गेले अनेक दशकांपासून जे चालू आलेलं आहे यापुढे पण आम्ही असंच हे चालू ठेवू.
आपल्यासोबत काही तरुण पदाधिकारी आहेत.
ते नेहमी सातत्याने मंडळासाठी एक प्रामाणिकपणे काम करत असतात आणि हे जे सर्व जे आता राजवाडा उभा केला आहे त्याच्यात आपल्या तरुण मंडळीचा बऱ्यापैकी हातभार आहेत आणि हे राजवाडा उभा करण्यासाठी त्यांनी बऱ्यापैकी प्रयत्नशील प्रयत्न केले आहेत आणि नगर ह्या ठिकाणी बऱ्याच वेळा त्या तिथल्या मोठ्या मंडळांनी त्याचं सजावट केलेली. मग आम्ही तिथं ही सजावट पाहिली होती. मग यावर्षी यंदा मंडळाचं 100 वर्ष होतं, तर आम्हाला असं वाटलं की ह्या वर्षी आपण हे इथं आपल्या मंडळासाठी केलं पाहिजे.
हे मंडळाचे एक पदाधिकारी आहेत, काय सांगाल आपण?
मी हे सांगू शकतो की आत्ता सचिनने जे सांगितलं की आमच्या मंडळाची जे 2 महिन्यापासून जी तयारी चालू होती, यांच्यासारख्यांचा मोलाचा वाटा असल्यामुळं आम्ही 2 महिन्यापासून तयारीला लागतो. आणि राहिलं माजी आजी अध्यक्ष जे असतात त्यांच्या सहकार्यामुळं आम्ही आज देखावा सादर केलेला आहे. माझी अशी इच्छा आहे मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना, जी आज आम्ही पिढी आहे याच्यामागे आमच्या नंतरून जी पिढी येणार आहे लहान मुलांची, त्यांच्यामागे यांनी खंबीरपणे आम्हाला पाठिंबा द्यावा. आम्हाला जे काय आमच्याकडून चुकत असेल की जे डेकोरेशन करताय तुम्ही याच्यात काय चुकते काय नाही, तुम्ही ते आम्हाला सांगावे. आणि आम्हाला शेवटपर्यंत एवढीच इच्छा आहे मोठ्या माणसांकडून आमच्या मंडळातील की आम्हाला शेवटपर्यंत अशी साथ द्यावी, ही मी मंडळातर्फे व्यक्त करतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.